राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज तुम्हाला मी उभं राहून चेअरवरती काही वर्कआउट्स घेऊन आलेले, काही एक्सरसाइज, काही व्यायाम घेऊन आलेले आणि ते व्यायाम ना खूप सोपे आहे. खुर्चीसोबत तुम्ही आरामशीर उभं राहून हे व्यायाम करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे. पोट असो, बेंबीच्या खालची भाग असो, कंबर असो, upper body, lower body, full workout आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि ते पण खुर्चीसोबत. हो मित्रांनो, उभं राहून खुर्चीसोबत हे व्यायाम आपल्याला करायचे. सोपे, अवघड बिलकुल नाही आहे, कारण चेअरला जेव्हा तुम्ही उभं राहून करता तर तुमचा आपोआप त्याचा सपोर्ट येतो. सपोर्टमुळं तुम्ही आरामशीर हा व्यायाम करू शकता मित्रांनो आणि हे व्यायाम तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. तर आता पहिल्या व्यायामाकडे जाऊया. तर पहिल्या व्यायामामध्ये ते काय करायचं हे बघा, तुम्हाला उजवा पाय तुमच्या खुर्चीवरती ठेवायचा आहे. आता खुर्चीवरती ठेवल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हातांना मोकळं करायचं आहे आणि फक्त खाली जाऊन तुमच्या अंगठ्याला टच करायचं आहे, परत वापस यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एका साईडनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 20 टाईम. पूर्ण वर्कआउट तुम्हाला करायचा आहे 40 टाईम मित्रांनो. हे बघा, फक्त खाली वाकून तुमच्या अंगठ्याला तुम्हाला टच करायचं. हे बघा किती सोपं आहे. हे बघा या पद्धतीनं. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता काय करूया आपण, हीच खुर्ची आपण डाव्या साईडला ठेवूया. आता डावा पाय आपल्याला खुर्चीवर ठेवायचा आहे आणि उजव्या पायाला आपल्याला हे बघा या पद्धतीनं दोन्ही साईडनं हा व्यायाम होतोय आणि तो पण तुमचं कंबर, तुमचं पोट कमी करणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता याचाच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा ह्या पद्धतीनं आहात ना तुम्ही उभे, तर उभे राहिल्यानंतर हे बघा फक्त तुम्हाला खुर्चीला नाही तर पायाला हात लावायचा आहे, परत सरळ जायचं आहे, परत खुर्चीला हात लावायचा आहे. आणि हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे 20 टाईम, पूर्ण सेट तुमचा होईल 40चा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता परत ही खुर्ची आपण ठेवूया डाव्या साईडला आणि डावा पाय ठेवून आपण सेम व्यायाम करायचा. हे बघा हातांना वरती, पोटाची चरबी नक्की कमी होईल मित्रांनो, घरातली घरात आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. उभ्या उभ्या आरामशीर खुर्चीला पाय लावून तुम्ही हे व्यायाम करू शकता मित्रांनो. आता यातच मी तिसरा व्यायाम पण देते तुम्हाला. तर तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, पायाला तुम्हाला परत वरती ठेवायचं आहे आणि समोर दोन्ही हातांना सोबत, हे बघा या पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 40चा सेट घ्यायचा आहे, 20-20चे रेपिटेशन करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. परत काय करूया, डाव्या साईडला खुर्ची ठेवूया आणि डावा पाय खुर्चीवर ठेवून उजव्या पायाला सेम व्यायाम आपल्याला करायचा आहे. हे बघा या पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, परत तुम्हाला आहे ना खुर्चीवरती पाय ठेवायचा आहे आणि खुर्चीवरती पाय ठेवून काय करायचं आहे हे बघा, दोन्ही हातांना फक्त पूर्ण हा जो एरिया आहे त्याची चरबी कमी होणार आहे. पाय तुम्हाला चेअरवरतीच ठेवायचा आहे, दोन्ही साईडनं फिरून करायचं आहे. पाठीमागे जायचं आहे या साईडला, उजव्या साईड डावी साईड, उजवी साईड डावी साईड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. परत हा सेम व्यायाम करूया. हे बघा, आता काय करायचं, डावा पाय खुर्चीवर ठेवायचा आहे आणि पूर्ण तुम्हाला फिरायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे व्यायाम आहे. खुर्चीवर बस एक सपोर्ट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. सोपे, पूर्ण शरीराचं वजन कमी होत आहे, पोट असो कंबर असो. नक्की करून बघा, नक्की रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.